नामा डोळ्याला शोभतय काला चष्मा जवळ लावतय ती नऊवारी.
डोळ्याला शोभतई काला चष्मा जवा लावतई ही नऊवारी.
कर सांग माझी तू बायको.
कर सांग माझी तू बायको, शोभशील चार चौघात दिसशील भारी.
रेडबुल घेतले, बघू आता पिताव मस्त.
तीनच हो.
तो माणूस हेरते, त्याला वाटलं बेरबीर जम.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
यो काका बघा. सुरई गाव नहीं मालूम. तुम इधर के हो क्या? किधर के?
मैं कहीं गया था वो.
गया था क्या?
सुटबुट ऐटीन रुबाब याचा गोरे साहेबाचा, गोरा गोरा चिकना घारी डोळ्यांचा, लाल लाल नाकाचा.
हम इधर आए थे श्री मलंगगड पे, लेकिन वो क्या हुआ, उधर आज थोड़ा प्रॉब्लम है, इसलिए गए नहीं. अभी जा रहे हैं दूसरे इधर. चलो फिर.
सुरई मालूम नहीं तुमको?
सुरई मालूम नहीं.
Thank you.
Thank you, welcome.
तुम आए.
Bye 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 bye. बंधूंनो आणि भगिनींनो, तर आज आम्ही चाललो मलंगगडला. आता निघलो मी आणि यज्ञेश आहे. आता बघत राहा पुढे पुढे कसं जाता उद्या. मी आणि यज्ञेश हो, बघत राहा. चला. अजून बारा किलोमीटर बाकी आहे. दहा किलोमीटर आम्ही पार केले, अजून बारा किलोमीटर बाकी आहे. हे बघ, मॅप लावले मस्त न निघल्यावर येत नाही आली. सदर गाडी चालवते तो थकले, जाम थकले, म्हणून आता बघू जरा मन काहीतरी खाऊ बी, दम बी जाम लागले.
एनर्जी ड्रिंक घ्यायला लागेल.
एनर्जी ड्रिंक जेवायला लागेल. बघू आता पुढे. हीच तर विषय असा झाला, श्री मलंगगड जायचा आमचा प्लॅन फ्लॉप गेला.
छन से जो टूटे कोई सपना, जग सुना सुना.
आम्ही इथं आले आहो, पण विषय असं झाले, आज आहे शुक्रवार, तर तिथं नुसतं मुसलमान चालले आणि ते नमाज पराला, तर आम्ही कशाला जाऊ मग? मग आता एक काम करू, आता बघताव ना मग ISKCON TEMPLE जाताव, इस्कॉनवर जाताव ना मग दाखवताव. तेव्हा आली इथं श्री मलंगगडच्या जवळच आहो आम्ही, जवळ म्हणजे तिथंच आहो. पण असा विषय पण असा विषय झाले क सगळे नुसतं मुसलमान चालले आणि मग आम्ही काय जावा शुक्रवार बरं नको. मग आता इथं जरा थांबल्याव थांबल्याव बघताव जरा, आता कुरकुर बिरकुर घेतल्यान न मग जरा दम लागले तर काहीतरी खाऊ ना मग जाऊ.
रेड बुल रेड बुल घेतलं रेड बुल.
हे बघ, रेड बुल बिड बुल साप घेतल्यान, फोर फोर रेड बुल घेतले.
वा.
बघू आता पिताव मस्त.
तीनच होप.
तो माणूस हेरते, त्याला वाटलं बेरबीर जेवण बसले.
खतम, bye bye, tata, good bye, गया.
तो बा त्यांच्या बघते तो. पण आम्ही सब भी पोरा हो, तो रेड बुल एनर्जीचा ड्रिंक असते, तो तो पिवाचा असते दम लागल्यावर, म्हणून घेतले. आता कुरकुर बिरकुर खाता ना मग भेटता तुम्हाला. चला, काय झाडी, काय डोंगर, काय रस्त, सगळा एकदम ओके मध्ये. काहीच रस्त बघा, सेम खंडाळीचे घाटाने लेव, खंडाळीचे घाटाने बघ कसा काम ह्यो बघ सगळा.
नाही गावा मारू काही समजा नाही.
नुसतं वाकडं इकडं रस्त, नुसतं वाकडं इकडं रस्त. हे बघ बघत राहा तुम्ही.
लय बेकार का.
इकडे शर्यती बी वाटते, अड्डा ह वाटते आज जाम जाम जातो चक्रवालं. बघू आता क- दिसलं तर दिसलं, थांबू शर्यती बी बघायला. ना मग डोळ्याला शोभतई काला चष्मा जवळ लावतय ती नऊवारी.
डोळ्याला शोभतही काला चष्मा जवा लावतही ही नऊवारी.
कोण असेल ती तुमच्या मते, कोण असेल ती सांगा तुम्ही मला. कर सांग माझी तू बायको.
कर सांग माझी तू बायको, शोभशील चार चौघात दिसशील भारी.
सन्याला पोर बघायची लवकर.
लवकर नाही, अजून टाइम हो बक्का.
त्याला का कार
अजून अजून ना अं, आप- मी दोन हजार पस्तीस ला लगीन करणार आहोत. दोन हजार पस्तीस, दोन हजार पस्तीस.
सगळं याला पोरी
यो काका बघा.
पोरगी देणार नाही तवर.
तवर म्हणजे दोन हजार पस्तीस ला करू आपण आरामात.
या- याला पोर देणार नाही, याला पोर देणार नाही.
काही काय आपल्याला काही नाही दौरी. हे बघ, हे रस्त बघा कसं डेंजरस रस्त बघलं ना गाईस. तर आता निघल्यावर रस्त गावशीत आयुष्याने रस्ते अजून मी कवा आलो नाही.
हा.
बघ यो रस्ता बघा, आयुष्यानं आलो नाही कवा. या नाही सुरुदाम सुरई, सुरई जाने का रास्ता किधर है?
सुरे जाने का.
सुरई गाव, सुरई गाव
मालूम नहीं.
मालूम नहीं?
म्हणून.
सुरई गाव नहीं मालूम? तुम इधर के हो क्या? किधर के
मैं कहीं गया था वो.
गया था क्या?
सुटबुट ऐटीन रुबाब याचा गोरे साहेबाचा, गोरा गोरा चिकना घारी डोळ्यांचा, लाल लाल नाकाचा.
चलो फिर चलो.
क्या है कि हम लोग काम करने वाले हैं, जहाँ काम करेंगे वहीं रहेंगे, खाएंगे, सब करेंगे।
हाँ हाँ ना, इधर क्या श्री, हाँ वो भी है.
तो घूमने का आदत नहीं है ना कि हम लोग पास क्या सुविधा है.
हम इधर आए थे श्री मलंगगड पे, लेकिन वो क्या हुआ उधर आज थोड़ा प्रॉब्लम है, इसलिए गए नहीं. अभी जा रहे हैं दूसरे इधर. चलो फिर.
सुरे मालूम नहीं तुमको?
सुरई मालूम नहीं.
Thank you.
Thank you, welcome, bye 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 bye.
तुम आए
Guys त्याला एरा करून ठेवला आम्ही. आता इ- आम्ही हव काय, आम्ही हव इकडे बदलापूर साईडला ना, त्याला सुरई इसरताव. यो यो रस्ता आम्ही आयुष्य गाव बघला नाही. This is this is very dangerous situation, very very dangerous situation.
इथं आम्ही आदिवाशांच्या मागे हिंडतो, आदिवाशांच्या वाण्या.
आदिवासी नाही, आदिवासी नाही आईस तो तो भैया होता भैया. ते केसावी आली पुरा करून ठेवले का केस जरा. हा चला मग. हे बघ. याला याला सुर माहित असेल का तुमच्या मध्ये? याला सुर माहित असेल का? याला इचर, याला इचर पोरतो आगरी दिसते.
One hour later.
गाईस तर आता आम्ही ISKCON टेम्पलवर पोहोचले आहो. तर बघा आतमध्ये बितमध्ये जातो, बघा कसा ISKCON TEMPLE दाखवतो तुम्हाला. चला हे बघ इथं हत्ती बित्ती आहे मस्त बनवले. हे इस्कॉनचं टेम्पल आणि इथले असं निघले आम्ही. चल र इथे चपला बिपला ठेवल्या ना आम्ही, तुम्ही बघत राहा. चला गाईज आम्ही ISKCON टेम्पलवर आले आहो, पण इथं ना ब्लॉग बनवायला थोडी लाज वाटते, कारण की इथे जाम पोरी बिरी आहेत.
हा मॅडम इले मॅडम
तरी बनवतो कसा बिसा ब्लॉग. व टेम्पल हो इथं ब इथंच हो, पण इथे ना जरा ब्लॉग बनवायला लाज वाटते, हसू येते जरा, पण तरी थोडा थोडा करतो मी कवर. बघा तुम्ही तो येत नाही इथं, बघ येत नाही इथं.
समोर वरती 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 दाखव.
आईज यो बघा रथ, आणि यो बाबा इथं घंटी वाजवतोय. यो बघा घंटी वाजवतोय इथं. काकाचं काही नाही, आरामात चालले झाडू मारून काम. आणि यो बघ तो मोठा भक्त हा का श्रीकृष्णाचा मोठा भक्त यो. त्यांची डेली असत ती बघा. तो भिजेल ना आता वाटतं माने मारून बसेल असं वाटतं मला. तो बघ जेला ग जेला. काहीच माझे काहीतरी येईन तुम्हाला फरक दिसते का? दिसला ग? ही टिकली आहे ना, ही येताना लाल होती, आता जाताना काली होली. बघा तुम्ही फक्त. नाही ही चप्पल कोणची बघा इथं, ही बघा कोणची भासाकली असेल तर जेवून जा, एक नसेल ती बाई जेवून जा, भारी आहे.
अभी मजा आएगा ना भिड़ू.
कर तुला काय वाटते चपलीचा विषय? हा.
सण्याची चप्पल वासाकलेली आहे.
माझी नाही ती, माझी नाही.
तो कुत्रा जेवण पळालेला.
ना कोणाला भगवद्गीता लागत असेल ना तर या, हे बघ, ही भगवद्गीता.
परराष्ट्रात गीता शिकवली जाते, ते शाळेत गीता ठेवतात, आपण कोर्टात ठेवली आहे. अरे ती शाळेत ठेवा म्हणजे कोर्टात ठेवण्याची गरज नाही, अरे कोर्टच ठेवण्याची गरज नाही, असा ग्रंथ आहे गीता.
ही बघ गाईज, गाईज यो माकार दिसते ना, माकार म्हणजे काय बोलतात ना याला, गोरीला, गोरीला. यो ते मागच्या मग ब्लॉगमध्ये आम्ही येऊन गेलतो ना राणीचे बागान, तिथल्या डायरेक्ट यो इथं उतारले इस्कॉनवर. कसा काम बघला ना.
सण्याची पाडला जे जे तुले आहे.
हा, मना मना गावशीच झाली तो. यो हत्ती आहे मोठा, यो दिसला ना, यो यो सिंह, सिंह आम्हाला त्या बघायला भेटला नाही ना, कमिंग सून होता, इथं बघून घेतला मग आम्ही.
आज ती आम्हाला दिसलं नाही. येत आहे कमिंग कमिंग सून होता.
यो बघ नाही ISKCON TEMPLE इथं मस्त पाय बिया परलो ना.
एकदा या इथे,
आत्मा आत्मा जास्त व्हिडिओ नाही करला. एकदा या जाम भारी बोल रे बोल.
खूप मस्त आहे मंदिर, एकदा या इथे.
हा.
One hour later.
ही बघा टोली कशी कुत्र्यांची. बाबा यांचे तावऱ्यां गावला ना तुमचा मांडीचं मांस करतील, मांस मासे डबकं निघतील, डबकं माशाचं.
मॅटर होले मोठा.
मॅटर होले त्यांचा मोठा. आता आता भांडणं भांडणं जाम होले त्यांना सुरुवात.
हे बघा,
आमचा विषय चालले दगडाचं फटकं मरते दोन तीन. थांब थांब रे, दाखव थांब.
पाठ लाख पाठ लाख करले की सनेची.
चल. काही काही दाखव रे, जाम मोठा बॅकर मॅटर होले. आता यांना सोडतो मी. हा चायना काहीच यांचा मोठा मॅटर दिसते म्हणा. यो बघा इकडे बघ कवरी टोली इले यांच्या तावऱ्यांगावले नाही वाटते सोरीत. यो बघ खरं चालला का तू? होय ये तू बी ये.
ए उठाले रे देवा, उठाले रे बाबा.
आता कसा करायचा त्यांचा काही समज नाही, पण त्या सोडून द्या. आमचा त्या दिवशी जेव्हा आज पण घोडे लागलं हवालदाराने आज पण पकडला ना, सोडीतच नव्हता लायसनच्या बद्दल. पण आता मी काय करशी, पप्पा होता ठाण्यानंच, तर दिलं मग पैसे. आता पाचशे रुपये मॅटर सॉल्व्ह केला लो आता. मग चला मग ब्लॉगला इथेच एंड करता. ब्लॉगला लाईक करा, शेअर करा ना सबस्क्राईब करा. जय श्रीराम.